आगाशिवनगर मलकापूर येथे पत्र्याच्या शेडमध्ये घरगुती गॅस अवैधरित्या वाहनांमध्ये भरताना एकावर कराडच्या पुरवठा शाखेने कारवाई केली आहे. सदरची कारवाई पुरवठा शाखेच्या नायब तहसीलदार श्रीमती साहिला नायकवडे, गोदाम व्यवस्थापक महादेव अष्टेकर, पुरवठा निरीक्षक सागर ठोंबरे यांच्या पथकाने केली आहे. या कारवाईत गॅस टाक्या, वजन काटा यासह वाहनात गॅस भरण्यासाठी लागणारे साहित्य असा एकोणीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. S K crime news साठी संतोष कदम, कराड.
आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मी माझ्या पथकासोबत ढेबेवाडी रोडला जाताना अ, एक इसम अ, वाहनामध्ये अवैधरित्या गॅस भरण्याच्या तयारीत असताना अ, आढळून आला. सदर इसमास अ, आम्ही ताब्यात घेतलं व सोबत पाच सिलेंडर, अ, दोन भरलेले व तीन रिकामे सिलेंडर व इतर साहित्य ताब्यात घेतलं. सदरचे साहित्य ओमनी वाहनातून अ, कराड शहर पोलीस स्टेशनला आणलं गेलेलं आहे व अ, पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. कारवाई दरम्यान मीडियावाल्यांना कॉल करून आम्ही त्या ठिकाणी बोलवून घेतलेलं होतं. तसेच अ, माननीय जिल्हाधिकारी, माननीय प्रांत सर व माननीय तहसीलदार मॅडम यांच्या अ, आदेशान्वये आम्ही कारवाई केलेली आहे. सदरची कारवाई सदरची फिर्याद ही आम्ही कराड शहर पोलीस स्टेशनला अ, गुन्हा दाखल करून केलेली आहे.